पुण्यातील कोंढवामधील उच्चभ्रू सोसायटीत बावीस वर्षीय तरुणीवर कुरिअर डिलिव्हरी एक्झिक्युटिव्ह असल्याचे भासवून अज्ञात व्यक्तीने फ्लॅटमध्ये प्रवेश केला आणि तोंडावर स्प्रे फवारून तिच्यावर अत्याचार केला. धक्कादायक बाब म्हणजे आरोपीने तिच्यासोबत सेल्फी काढत मी पुन्हा येईल असा मेसेज तिच्या मोबाईलमध्ये टाकला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला असून सध्या आरोपी फरार आहे. त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांच्या दहा पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. विशेष म्हणजे याआधी घाटात अशाच प्रकारची सामूहिक अत्याचाराची घटना घडल्याने कोंढवा परिसर आधीच चर्चेत होता आणि आता पुन्हा एकदा तसाच प्रकार घडल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. घटनेत नक्की काय घडलं सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आरती, तुम्ही बघताय विषय चौकातला. ही तरुणी मूळची अकोला जिल्ह्यातली असून मागील दोन वर्षापासून ती आपल्या भावासोबत पुण्यात राहत होती. सध्या ती कल्याणी नगर येथील एका खाजगी कंपनीत कम्प्युटर इंजिनियर म्हणून काम करते. दोघे भावंड कोंढवा परिसरातील एका नामांकित आणि उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहत होती. परंतु घटनेच्या दिवशी म्हणजे बुधवार दोन जुलै रोजी तिचा भाऊ कामानिमित्त शहराबाहेर गेला होता. त्यामुळे त्या दिवशी सायंकाळी साधारण साडेपाचच्या सुमारास ती एकटीच घरी होती. दरम्यान एका अठ्ठावीस ते तीस वर्ष तरुण तिच्या फ्लॅटच्या दरवाजापर्यंत आला. त्याने स्वतःची ओळख कुरिअर कंपनीचा कर्मचारी म्हणून करून दिली आणि सांगितलं की त्याच्याकडे एका बँकेचं महत्त्वाचं कुरिअर आलं आहे. आरोपी तरुणाने स्वतःला कुरिअर बॉय असल्याचं सांगून सोसायटीत प्रवेश केला. जेव्हा तो सोसायटीत प्रवेश करत होता तेव्हा त्याला वॉचमॅनने विचारलं, तेव्हा त्याने कुरिअर बॉय असल्याचं सांगून सोसायटीमध्ये प्रवेश केला. त्यानंतर तो थेट तरुणीच्या घरी गेला आणि तिला सांगितलं की बँकेचं एक महत्त्वाचं पार्सल आहे. त्यावर तरुणीने लगेच सांगितलं की हे कुरिअर माझं नाहीये. पण आरोपीने हट्टच धरला की हे कुरिअर तुमचंच आहे, तुम्ही एकदा बघून घ्या आणि ते घ्यायचं असेल तर पोहोच पावतीवर सही करावी लागेल. इतकंच नाही तर तो पुढे म्हणाला की माझ्याकडे पेन नाहीये, सहीसाठी पेन द्या. त्यामुळे तरुणी आत खोलीमध्ये पेन आणण्यासाठी गेली तेव्हा दरवाजाचा सेफ्टी डोअर उघडाच होता आणि याचाच फायदा घेत आरोपी घरात शिरला आणि त्याने दरवाजा बंद करून घेतला आणि त्या तरुणीच्या तोंडावर एक प्रकारचा स्प्रे फवारला. स्प्रेमुळे तरुणीच्या डोळ्यांना प्रचंड जळजळ होऊ लागली आणि काही वेळातच ती पूर्णपणे गोंधळून बेशुद्ध झाली. या अवस्थेचा फायदा घेत आरोपीने तिच्यावर अत्याचार केला. पण एवढ्यावरच तो थांबला नाही. त्याने अत्याचारानंतर त्या तरुणीचा मोबाईल उचलला आणि त्यामध्ये स्वतःचा एक सेल्फी काढला.
आणि सर्वात धक्कादायक म्हणजे त्याने मोबाईलमध्ये एक धमकी लिहून ठेवली होती. मी परत येईल असा मेसेज त्याने लिहून ठेवला होता आणि जर तू हे पोलिसांना कळवलं तर मी हा फोटो व्हायरल करल असं त्याने धमकी दिली होती. त्याने फक्त शरीरावर अत्याचार केला नाही तर तिच्या मनावर भीतीसुद्धा बसवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आरोपी तिथून फरार झाला. नंतर रात्री साधारण साडेआठ वाजता तरुणीला हळूहळू शुद्ध आली. शुद्धीवर आल्यानंतर तिला काहीच नीट आठवत नव्हतं. ती पूर्ण गोंधळलेल्या अवस्थेत होती. काही वेळाने तिने स्वतःला सावरलं आणि घडलेल्या घटनेची माहिती आपल्या नातेवाईकांना दिली. त्यानंतर लगेचच पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. प्राथमिक तपासात असं लक्षात आलं की आरोपीने तिला बेशुद्ध करण्यासाठी कदाचित गुंगी आणणारा एखादा रसायनयुक्त स्प्रे वापरला असावा. नेमकं कोणता स्प्रे वापरण्यात आला होता आणि तो काय प्रकारचा होता याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. दरम्यान आरोपीचा चेहरा सोसायटीजवळ लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे दिसून आला आहे. फुटेजच्या आधारे पोलिसांनी त्याचा माग काढायला सुरुवात केली असून आरोपीला लवकरात लवकर पकडण्यासाठी मोठं ऑपरेशन सुरू केलं आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी याबाबत अधिक माहिती देताना सांगितलं की सीसीटीव्हीच्या आधारे आरोपीच्या ओळखीवर लवकरच शिक्कामोर्तब होणार आहे. या प्रकरणाने पुणे शहर हादरून गेलं आहे. काही दिवसापूर्वी एकवीस वर्षीय तरुणी आपल्या मित्रासोबत बोपदेव घाटावर फिरायला गेली होती. तेव्हा तिथे तीन नराधमांनी तिच्या आणि तिच्या मित्राच्या अंगावर कोयता दाखवत मित्राला बांधून टाकला आणि तिच्यावर निर्घृण सामूहिक अत्याचार केला होता. घटनेनंतर पुणे पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर तपासाची मोहीम राबवली होती. साठ पथकं तयार करण्यात आली. साडेचारशेहून अधिक गुन्हेगारांची चौकशी करण्यात आली आणि हजारो फोन नंबर ट्रेस करण्यात आली. आरोपींपैकी दोन जणांना काही दिवसात अटक करण्यात आली होती. तर तिसरा आरोपी सूरज गोसावी तब्बल अकरा महिने गायब होता. तेव्हा त्याला सापळा रचून पकडण्यात आलं होतं. ही घटना घडली तेव्हा महिला सुरक्षेसाठी प्रश्न उभे राहिले होते आणि अशातच पुन्हा एकदा त्याच आशयीची घटना घडली आहे. त्यामुळे सगळीकडे भीतीचं वातावरण तयार झालं आहे. तर या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा आणि विषय चौकातला या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.